मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी नांदप वाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नाईन वन सिक्स चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता जयश्री गणेश दर्शन शॉप नंबर आठ बिकाने स्वीट बाजूला टिटवाळा स्टेशन जवळ मांडा टिटवाळा पूर्व संपर्क अरविंद शेलार नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी खडवली येथील स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेऊन महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी केली प्रचाराची सुरुवात खडवली येथील स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेऊन कल्याण तालुक्यातील प्रचाराची सुरुवात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी केली आहे महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा कपिल पाटील हे निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गट मधील कार्यकर्ता आढावा बैठक खडवली येथे स्वामी समर्थ मंदिरात आयोजित केली होती महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी श्री स्वामी समर्थ यांचे प्रथम दर्शन घेतले मंदिर व्यवस्थापक यांच्याकडून स्वागत करण्यात आले तर महायुतीचे कार्यकर्ते यांनीही जोरदार स्वागत केलं याबाबत पत्रकारांशी बोलताना महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी सांगितले की सन दोन हजार मध्ये मी भिवंडी लोकसभेतून उभा होतो त्यावेळेसही माझी प्रचाराची पहिली बैठक खडवली येथील स्वामी स्वामी समर्थ समर्थ मंदिरात झाली होती यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आता महायुतीमध्ये सहा पक्ष एकत्रितपणे काम करीत आहेत पुन्हा मी भरघोस मतांनी निवडून येईल असे सांगितले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे भाजपचे जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहोपे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळाराम कोर भाजपचे तालुका अध्यक्ष चंदू बोस्टे मनसेचे तालुका अध्यक्ष अश्विन भोईर ठाणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुषमा लोणे जिल्हा परिषद सदस्य रेश्मा मगर बाजार समितीचे संचालक अरुण जाधव उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील जयराम भोईर माजी सरपंच वंदना सोनावणे मंगेश शेलार यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे सगळे नेते आदरणीय ने, एकनाथ दे शिंदेसाहेब देवेंद्रजी अजितदादा पवार शिंदेजी अनिल तटकरी यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दुसऱ्यांदा पुन्हा मला एकदा भिवंडी लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि उमेदवारी मिळाल्यानंतर सगळीकडे प्रचार जरी आमची सुरू झाली प्रचार फेरीपेक्षा काठी व्यक्तिगत पातळीवर गाची गाठी सुरू झाल्या आज ते कल्याण तालुक्यामध्ये मी आलो नव्हतो आज कल्याण तालुक्यात आलो कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जोश बघितल्यानंतर मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये जे मतदान मला झालं त्याच्यापेक्षा डबल मतदान यावेळेला कल्याण तालुक्यात होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे कारण आता शिवसेना आम्ही एकत्र होतोच राष्ट्रवादी आमच्यासोबत आली आर के आधीपासून आमच्यासोबत मनसेही आली तुम्ही सेना आहे श्रमजीवी संघटना आहे या सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने मतदानाची आकडेवारीही वाढेल आणि मिळालेल्या मतदानामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मलाही मतदारांची संख्या निश्चित मतदानाची संख्या वाढेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे सर नागरिकांनी समस्या मांडल्या नागरिकांनी ना समस्या आपल्याकडे मांडल्या त्या सर कशा सोडवला आपण काय समस्या आता आपल्याला काही बोलतात नाही त्याच्यावर ज्या समस्या ऐकून घेतल्या निवडणुकीच्यानंतर निश्चितपणे त्याचं निराकरण करून कारण व्यक्तिगतपणाची समस्या नाही सार्वजनिक समस्या ज्या जनतेच्या हिताला नेहमी बाधा निर्माण होते की पूर आला की पुराचं पाणी आज जर गावात घुसत असेल तर त्याला भिंत बांधली पाहिजे प्रोटेक्शन वॉल बनवली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे निश्चितपणाने आचारसंहितानंतर त्याच्यात आपल्याला मार्ग टाकतो मोठी हो पाण्याची समस्या मोठी हो शुद्ध पाणी लोकांना मिळत अनेक वर्षापासून आता असं आहे की केंद्र सरकारने मोदीजींच्या माध्यमातून जल जीवन मिशन या अंतर्गत आपल्या ठाणे जिल्ह्याला सोळाशे कोटी रुपये खर घरचर खर करणार ही संकल्पना मोठी आणि त्यामुळे प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे अशा प्रकारची भावना या देशामध्ये दे काम कारण दे की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये सोळाशे कोटीची कामं आपल्या ठाणे जिल्ह्यात पाणी पुरवठ्याची सुरू आहे निश्चितपणासाठी पाण्याची योजना सगळ्या पूर्णत्वास केल्यानंतर प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाहिजे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद